नमस्कार. उद्या एक भव्य दिव्य असं ओपनचं मैदान पार पडते, ज्या मैदानाला मान आहे हिंदकेसरीचा. भारतातील पहिलं मानाचं हिंदकेसरी मैदान पुसेगाव हिंदकेसरी. आणि या मैदानाचे लाईव्ह लॉट जाहीर होत आहेत. त्या लाईव्ह लॉटनुसार मुरुमकरांचा सुंदर सुंदर नक्की कोणत्या गटामध्ये पाहताना दिसेल? तर मित्रांनो, मुरुम मुरुमकरांचा सुंदर आपल्याला गट क्रमांक आठ तास क्रमांक पाचवरती पाहताना दिसेल. त्याचबरोबर मित्रांनो, बऱ्याच जणांना प्रश्न पडला आहे, बैलगाडी क्षेत्रातील देव विक्रमादित्य बकासुर बकासुर नक्की कोणत्या गटामध्ये पडेल? तर मित्रांनो, बकासुरची अजून तर चिठ्ठी निघालेली नाही. नक्कीच चिठ्ठी निघाल्या निघाल्यावर आपण अपडेट देऊया. पण या मैदानासाठी, उद्याच्या पुसेगाव हिंदकेसरी मैदानासाठी मुरुमच्या सुंदरला खूप साऱ्या शुभेच्छा. मित्रांनो, मुरुमकरांचा सुंदर दोन हजार तेवीसला बकासूरसोबत पाहिला होता आणि तीन नंबरचा मानकरी झाला होता. त्यामुळे नक्कीच पुन्हा एकदा सुंदरला या वर्षी देखील गोलाला भेटावा हीच इच्छा. चला तर मग भेटू पुन्हा एकदा नवीन अपडेट्स भन्नाटाच्या नवीन व्हिडिओमध्ये.